Hello my YouTube family, कसे आहात सर्वजण? sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी गृहिणींसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर प्रत्येक गृहिणीसाठी हा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणता व्हिडिओ आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर माझा हा व्हिडिओ आहे खास गृहिणीसाठी आणि छान आपल्या सर्वच महिलांसाठी, कारण की ज्या वर्किंग वुमन आहे किंवा घरी वर्क करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा, आपण कामातच गुंतून राहतो, आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही, अजिबात नाही लक्ष देत. तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे, तर त्यावेळेस आपण आपल्याकडे स्वतःकडे 15 दिवसातून निदान ॲटलिस्ट 2 तास तरी काढा, फक्त 2 तास, तुम्हाला जास्त वेळ नाही, फक्त 2 तास सांगत आहे. तर त्या 2 तासामध्ये तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एकदम छोट्या छोट्या घरगुती, तुम्हाला पार्लरमध्ये जायची गरज नाही, पैसे खर्च करायची अजिबात गरज नाही, 1 रुपया खर्च न करता तुम्हाला ह्या टिप्स मी सांगत आहे. तर त्यांनीसुद्धा तुम्ही छानसं तुम्हाला लुक मिळू शकतो, तुम्ही छान प्रेझेंटेबल छान तुम्हाला स्वतःला ठेवू शकता. आणि आजकाल पार्लरमध्ये गेलो तर खूप पैसे लागतात, अजिबात परवडणारं नाही. तर आपण पार्लरमध्ये अजिबात जाऊ शकत नाही. तुम्हाला सांगते, मी जॉब करते, मी कमवते, तरीसुद्धा मी पार्लरमध्ये अजिबात जात नाही. कशाला ते फालतूचे पैसे खर्च करायचे आहे ना, आपण घरगुती उपाय उलट ते बेस्ट असतात, त्याने आपल्याला साईड इफेक्टसुद्धा होत नाही. आणि ते आपण जर केमिकलवाले यूज करणार आहे तर त्याचा आपल्याला परिणाम होईल, आपण प्लस पैसे पण एवढे खर्च करायचे कशासाठी? तर ते न करता आपण फक्त घरगुती उपायाने आपण छानसं दिसू शकतो, प्रेझेंटेबल राहू शकतो. त्यासाठी मी काही टिप्स देणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा आणि प्रत्येक गृहिणीने छान टापटीप राहावं अशी माझी इच्छा आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, नक्की शेवटपर्यंत बघा आणि चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी घेतला आहे एक लिंबाची फोड आणि मीठ घेतलेलं आहे. तर हे दोनच वापरून आपण आपल्या जे हाताचे जे कोपरे आहे ना ते काळे पडलेले असतात बहुतेक जणींचे बघा, तर ते खूप काळे झालेले असतात. तर फक्त मिठाच्या याच्यामध्ये लिंबाची खप आहे ना डीप करून ती आपण अशी चोळायची आहे. तर ती अशी बराच वेळ म्हणजे 10-10 मिनटं तरी चोळा तुम्ही आणि ते 10 मिनटं ठेवा. जर आंघोळीच्या आधी केलं ना तर हे खूप फायदेशीर ठरेल. तर तुम्ही नक्की करा, कारण की हे ना याने ना आपले हे काळवटपणा आहे ना कोपऱ्यावरचं ते डेड स्किन सर्व निघून जाते आणि आपल्या हातावरसुद्धा पुढे बोटांच्या तिथेसुद्धा असतं ते असं काळपटपणा आलेला असतो, तर तो निघून जातो यांनी. तर हा एकदम साधा सिंपल आणि घरगुती आपल्याकडे लिंबू असतोच, तर त्याच्यामुळे हे तुम्ही करू शकता. आणि याने बघा तुम्ही खूप छान तुम्हाला फरक पडेल. 15-15 दिवसातून हे करा. आणि तुम्ही इथं पाहू शकता माझ्या हाताला अगदी काही थोडंसुद्धा काळे नाही आहे, तुम्ही पाहू शकता, कारण की हे मी नेहमी 15 दिवसातून करत असते आणि खूप छान मला फरक पडलेला आहे. आधी माझी खूप इथं काळं होतं, पण आता एकदम फरक पडलेला आहे. तर खूप छान. त्याच्यानंतर मग मी लगेचच माझ्या हातांना तुम्ही नेहमी मग आपण हे केल्यानंतर मग तुम्ही कोणतं पण एखादं मॉइश्चरायझर असेल ना, तर ते तुम्ही लावून घेत जा, कारण की आपली ड्राय स्किन असेल तर खूप महत्त्वाचं आहे ड्राय स्किनसाठी. आणि नेहमी आपली त्वचा तुकतुकीत दिसण्यासाठी ही वापरत जा, नाहीतर मग तुमची खूप ड्राय आणि अशी कडकसारखी स्किन होऊन जाईल. तर पाहू शकता खूप छान असा ग्लो आले. त्यानंतर आपण आपलं नेहमी 15 दिवसातून किंवा 8 दिवसातून फेस पॅक हा घरी बनवून लावला पाहिजे फेस पॅक. तर आधी फेस पॅक लावण्याआधी आपण चेहरा पूर्ण वॉश करून घेणार आहोत. फेस वॉशनी यूज करते मी, पॉन्डचं माझं फेस वॉश आहे तर तो यूज करत असते. तर त्याने चेहरा एकदम अगदी क्लीन करून घेणार आहे फेस पॅक लावण्याआधी. तर कोणतंही पॅक लावताना आधी चेहरा क्लीन करा, तसंच कोणतंही पॅक लावू नका. तर इथं मी चेहरा अगदी छान मस्त क्लीन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी घरीच मसूर डाळीची पावडर बनवलेली आहे. मसूर डाळ आणि मी दूध घेते, कच्चं दूध गाईचं. तर हे दोनच वापरेल, तर ते सुद्धा आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात सहजपणे. तर तुम्ही ह्या दोन गोष्टीचा वापर करूनसुद्धा फेस पॅक असं लावू शकता 8-8 दिवसामध्ये. तर त्यांनीसुद्धा खूप छान ग्लो येतो. तर मी इथं फक्त पावडर ही बनवून ठेवलेली ती आणि दूध घेतलेलं आहे. आता माझी पावडर पण संपत आली, तुम्ही पाहू शकता डब्बा फुल भरलेला होता माझा. तर इथं मी आता पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून घेणार आहे. तर हा चेहऱ्याला अप्लाय करून आपल्याला 15 मिनटं ठेवायचा आहे. आणि ह्या पावडरने ना, मसूर डाळच्या पावडरने खूप छान ग्लो येतो आणि आपल्या जे काळवटपणा आहे ना, जे वांगचा प्रकार आहे ना, तो सुद्धा निघण्यासाठी मदत होते आपल्याला. बऱ्याचशा बायांना नाकावरती, गालावरती वांग आलेलं असतं, तर त्यानेसुद्धा हे वांग जातं आपलं. तर हे मसूर डाळीचे खूप आपल्याला बेनिफिट्स मिळतात. तर त्याच्यामुळे मग मी ही याच्यामध्ये काही दुसरं मिक्स न करता तरी तुम्ही हे वापरू शकता. त्याच्यानंतर हे लावल्यानंतर मी चेहरा वॉश केला आणि तुम्ही पाहू शकता माझा चेहरा खूप असं मऊसूत आणि असं चमकदार झालेला आहे आणि चेहरा खूप चमकतो, तुम्ही पाहू शकता खूप चमक आलेली माझ्या चेहऱ्याला. मी काही न लावता हे लावलेले. नंतर मी हे पॉन्डचं मॉइश्चरायझर आहे माझं हे खूप फेवरेट आहे, मी हे लावते आणि एक ट्रान्सपरंट आहे ना, तर खूप छान आहे हे. तर नक्की तुम्ही सुद्धा हे यूज करा. आणि तुम्हाला हवं असेल ना कोणते मी प्रॉडक्ट यूज करते, तर ते एखाद्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला कोणते प्रॉडक्ट वापरते ते नक्की दाखवेन. तर इथं मी छान अप्लाय करून घेतलं. त्याच्यानंतर मग सनक्रीम अगदी डेली वापरा तुम्ही, तर 12ही महिने वापरा, कोणत्याही ऋतूमध्ये वापरा. आणि मी नेहमी वापरत असते. तर ही सनक्रीम माझी फेवरेट, माझी ही लोटसची सनक्रीम आहे, तर मी ही सुद्धा अप्लाय करते. ही रोज तुम्ही घरात असले तरी वापरा, कारण की आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा गरम गॅसजवळ असतो ना, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या स्किनला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही ही वापरा. आणि कधी पण आपल्याला बाहेर जावं लागतं, कधी घरातली कामं ह्या, त्याच्यामुळे तुम्ही ही नक्की डेलीमध्ये वापरा. तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल. ते लोटसची खूप बेस्ट आहे, खूप छान आहे 50+. तर इथं छान माझा असा चेहरा दिसतोय, तुम्ही पाहू शकता खूप ग्लो आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या टीप नंबर 3, तर आपल्या पायांना तुम्ही पाहू शकता खूप भेगा, डेड स्किन आलेली असते, तर ती डेड स्किन जाण्यासाठी काही उपाय आहे. तर याच्यामध्ये मी बादलीमध्ये गरम पाणी घेतलं आहे, शॅम्पू टाकते आणि अगदी घरगुती आपले हे उपाय आहे. शॅम्पू आपल्याकडे असतंच घरगुती आणि मग गरम पाण्यामध्ये शॅम्पू मिक्स केलेला आहे मी आणि याच्यामध्ये पाय बुडून ठेवणार आहे. अगदी 20 मिनटं पाय बुडून ठेवायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर पाय 20 मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे पाय बुडून झाल्यानंतर तर एक एक पायाचं आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे दगड जे घासण्याचं दगड असतात ना आपले प्रत्येक घरामध्ये असतील, तर ते हे दगड असतात असे, तर त्यांनी मी हे घासून घेत आहे. दुसरं स्क्रबर पण असतात, पण मला हे बेस्ट वाटतं कारण की त्यांनी जास्त आतमध्ये जातं. हे कसं दगडाने व्यवस्थित वरवरची जेवढी स्किन डेड स्किन असते ना ती निघण्यासाठी अगदी मस्त आहे आणि आपल्याला पैसे खर्च न करता हे आपल्या घरामध्ये असतंच. तर मी याने घासून घेत आहे या दगडाने. तर मी गावाकडनं हा दगड घेऊन आलेली होती आणि इथं छान पाहू शकता सर्व डेड स्किन माझी निघून गेली, घाण पण निघून गेलेली आहे. तर भेगा पडणार नाही तुमच्या, जरी तुम्ही हे 15 दिवसातून केलं तर भेगासुद्धा पडणार नाही. तर इथं छान असं माझे एकदम छान मस्त माझे पाय तुम्ही पाहू शकता दिसताय इथं. तर मग त्याच्यानंतर मी हे झाल्यानंतर मग आपलं व्हॅसलीनचं मॉइश्चरायझर आहे ना ते लावून घेतलेलं आहे आणि एकदम छान मस्त आपले पायाचीसुद्धा स्किन खूप ड्राय होऊन जाते, खूप ड्राय होते आणि त्यांनी आपले पाय खूप असे रखरखीत होऊन जातात आणि आपले नखाच्या तिथंसुद्धा असे कडकपणा येतो त्याच्यामुळे. त्यामुळे हे 15 दिवसातून तुम्ही नक्की फॉलो करा. तर टीप नंबर 4, तर आपण आहे ना डेलीमध्ये आपला व्यायाम एक्सरसाइज ही झाली पाहिजे, शरीराची हालचाल झाली पाहिजे. आपण जर घरात पण काम करू किंवा बाहेर पण वर्क करू ना तर आपल्या आरोग्यासाठी आज खूप महत्त्वाचं आहे व्यायाम करणं, पाणी पिणं. तर सर्व तुम्हाला मी सांगते, हे तुम्ही ॲटलिस्ट आहे ना अर्धा तास तरी काढा. नाही तुम्हाला बाहेर जाऊन वॉक करता येत ना, घरच्या घरी एक्सरसाइज तुम्ही करू शकता. आणि मी घरच्या घरी एक्सरसाइज माझी करत असते, तुम्ही पाहत असाल. तर मी तुम्हाला म्हणते व्हिडिओमध्ये तर डेली दाखवत नसेल, पण माझं ना सकाळी नाही तर संध्याकाळी, शक्यतो संध्याकाळी माझं एकदा मी वर्कआउट करतेच करते, कारण की मला फार आवडतं आणि मला असं वाटतं की हेच प्रत्येक गृहिणींनी करावं आणि काही त्याच्यासाठी वेळ लागत नाही, तुम्ही थोडा वेळ तर काढू शकता. तर असं मी माझं हे रुटीन असतं.
तर टिप नंबर 5, तर आपण काही प्रॉडक्ट्स असतात त्यांनी आपण आपल्याला सूट होतात ते त्याच्यानुसार आपण बघा एकदम लाईट वेट मेकअप करू शकतो. आपल्याला असं वाटतं की घरात राहून कशाला मेकअप करायचं, पण इथं बघा पाहू शकता एकदम छान लाईट वेट मी मेकअप करत आहे. मेकअप म्हणजे आपण रोज छान दिसण्यासाठी. तर इथं मी छान माझी फेवरेट माझी पॉन्डची CC cream आहे ती लावली. तर एकदम थोडीशी मी अगदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही पाहू शकता पूर्ण अप्लाय केली चेहऱ्यावरती. आणि आधी तर मी सनक्रीम मॉइश्चरायझर लावलेच होतं. त्याच्यानंतर छान माझं कॉम्पॅक्ट आहे, थोडंसं लाईट वेट असं टचअप दिलेला आहे मी फक्त, आणि जास्त अशी लावलेली नाही आहे, फक्त टचअप केलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर छान मस्त मी लाईट, एकदम लाईट अशी काजळ लावलेली आहे, जेणेकरून पसरणार नाही आणि जास्त बटबटीत नको दिसायला म्हणून लाईट, कारण की आपण घरी राहणार आहोत तर असं लाईट मेकअप तुम्ही करा. तर तो मी आज तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर ॲब्रो सेट करून घ्या, रोजच्या रोज ॲब्रो सेट करत जा, तर ते आपले थोडे इकडे तिकडे होऊन जातात, तर ते ॲब्रो सेट करणंही खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपण एकदम लाईट म्यूट असं छान लाईट वेट कलरची अशी लिपस्टिक लावा. तशीच मी अशी माझ्या होटाच्याच कलरची लिपस्टिक लावलेली आहे, एकदम लाईट आहे. त्याच्यानंतर मी छोटंसं गंध दिलेला आहे, गंधाचा टिपका. तुम्ही टिकली लावत असेल तर टिकली लावा आणि अशी छान गंधाचा टिपका मी इथं दिलेला आहे, पाहू शकता. तर मला हा असंच आवडतो छोटासा. त्याच्यानंतर मग मी केस हे व्यवस्थित विंचरून घेत आहे. आणि केस रोज आपण विंचरून घ्यायचे नाही तर आपण काय करतो की सकाळी कामाच्या गडबडीतनं आपले केससुद्धा विंचरायचे राहून जातात. तसं नका, तर आधी आपलं स्वतःचं आवरून घ्या आणि नंतर मग कामांना सुरू करा. तर प्रत्येक गृहिणीने हे करा, नक्की तुम्ही खूप प्रेझेंटेबल राहणार, पॉझिटिव्ह राहणार. तर इथं तुम्ही पाहणार हे स्टाईल घरच्या घरी मी केलेली आहे. तर असं नाही का केस सोडून तुम्ही काहीतरी वेगळी हेअरस्टाईल करा, असं नाही. मी एकदम छान असा आंबाडा बांधला आहे, तो पण असं पप थोडंसं केसामध्ये असं हे करून थोडंसं असं बांधायचं, म्हणजे कसं तर एकदम stylish असा आंबाडा दिसतो. तर इथं पाहू शकता छानसं मी थोडंसं इथं साईडला केस सोडलेले आहे. इथं छानसं एकदम अशी खूप नाही पण थोडी नॉर्मली आणि छान अशी नाजूक नाजूक कानातले सुद्धा मी घातलेले आहे इथं. आणि असा हा माझा छोटासा मेकअप आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे. तर प्रत्येक गृहिणीने प्रेझेंटेबल राहण्यासाठी, घरामध्ये टापटीप राहण्यासाठी आणि जास्त मेकअप पण आहे, तुम्ही पाहिलं असेल मेकअप नाही जास्त, परत केस पण असं काही सोडून दिले किंवा इरिटेट होतं काम करण्यासाठी. आपल्याला माहिती आहे सतत कामं करावी लागतात, भांडी घासायची, स्वयंपाक करायचं, मुलांना खाऊ घालायचं, बरीचशी अशी कामं असतात, झाडझूड राहते, म्हणजे सतत पाण्यामध्ये हात जातात आपले. मग त्यावेळेस आपण म्हणतात काय काय मेकअप करायचं, काय हेअरस्टाईल करायची असं आपल्याला वाटतं. पण काही हरकत नाही. यासाठी तुम्हाला मी छानसं मेकअप पण दाखवला, सिम्पल साधा मेकअप दाखवला. परत प्लस 15-15 दिवसांनंतर आपण काय केलं पाहिजे आपल्यासाठी, स्वतःसाठी, तर प्रत्येक गृहिणीने टापटीप राहण्यासाठी, ग्रोमिंग राहण्यासाठी तर ह्या काही मी टिप्स सांगितलेल्या आहे की तुम्ही नक्की फॉलो करा 15-15 दिवसामध्ये. तर तुम्ही पाहिलं असेल तर मी ना बऱ्याचशा अशा टिप्स तुम्हाला दिल्या आहेत, तर त्या तुम्हाला प्रेझेंटेबल राहण्यासाठी, घरामध्ये छान दिसण्यासाठी आणि तुम्हाला पण तुम्ही घरी राहता म्हणून मग असं नाही का तुम्ही मेकअप नाही करणार आणि तुमचं पण लाईफ आहे ना, तर फक्त मुलांचं किंवा टिफिन बनवा, हसबँडचं करा, घरातल्या लोकांचं करा, ते तर आपण करणारच आहोत, पण आपण स्वतःसुद्धा प्रेझेंटेबल राहून ह्या गोष्टी करू शकतो. स्वतःला छान प्रेझेंट ठेवा आणि एकदम पॉझिटिव्ह राहा. तर तुम्ही पाहिलं असेल बघा, आता मी हेअरस्टाईल केली, एकदम छान वाटते, आंबाडा घातलाय मस्त छान, थोडंसं इथं केस सोडलेले आहे, तर एकदम stylish पण लुक आलेला आहे, तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतर मग आपल्याला टिकली, तुम्हाला टिकली कशी लागते, मला तर छोटी लागते म्हणून मी अशी छोटीशी टिपका दिलेला आहे. छोटी छोटी इयरिंग्स जे आपल्याला मॅच होतील किंवा तुम्ही सोन्याचे घालत असतील किंवा आपल्या ड्रेसला मॅच होतील असे इयरिंग्स छोटेसे घालू शकता stylish, एकदम लाईट वेट. बघा लिपस्टिक पण तुम्हाला दिसतही नसेल इतकी लाईट वेट अशी लिपस्टिक लावली, थोडीशी काजळ लावलेली आहे आणि छान असं लाईट वेट मेकअपसुद्धा मी केलेला आहे. आणि जर तुम्हाला लाईट वेट मेकअप हवा असेल ना तर त्याचासुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल, जर तुम्हाला हवा असेल तर. तर आपण एकदम रोज डेली स्कूलमध्ये, म्हणजे मी आता स्कूलमध्ये म्हणून सांगते, तुम्ही ऑफिसमध्ये वर्क करत असतील ना तर त्यासाठी सुद्धा मी मेकअप तुम्हाला जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा मी तुम्हाला देईल. पण तुम्ही पाहिलं असेल हा मेकअप किती छान आहे आणि एकदम छान वाटतं. तर तुम्ही असं प्रेझेंटेबल राहा, तर याने काय होईल, तुमचा छान घरामध्ये एक पर्सनॅलिटी पण राहील, तुम्ही एक टापटीप राहणार आणि स्वतः पॉझिटिव्ह राहणार आणि तुम्हाला पण छान वाटेल ह्या गोष्टी. पण नक्की ह्या टिप्स फॉलो करा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.